बोट अडकलं. चला आता मी आता चावी इथे निघतो आता. अरे आता बोलून घ्या, बोलून घ्या फक्त.
बारा महिने बोलायचं नाही, तुळशीचं पान तोडायचं नाही, बारा महिने बोलायचं नाही.
झालं बर बर, चला.
तोडून जातो आता.
जानेवारीत बारा महिने होते ते संपलं. चला येऊ का?
नाही.
हो का?
फुगा नाही, मी बोलणारच नाही. मी बघा, फोन पण करणार नाही,
बोलणारच नाही,
हा.
बोलणार पण नाही.
बोलणार
राहा म्हणलं तर राहिला ना ना.
नाही, बोलणार आम्ही नाही बोलणार,
खरं सांग, किती दिवस?
हा, मी पकड असं.
कायमचं बोलणार नाही.
बारा महिना. जानेवारीच्या पुढे एक तारखेला
बारा महिने चोवीस महिने बोलणार
तुम्ही आता राहिला तरच बोलणार.
चोवीस, बारा दोन्ही चोवीस, बारा दोन्ही चोवीस कधी होते सांग.
नाही. आम्हाला जा मग, आम्ही कुठं काय केलं?
चला, मला बारा सुटले. चला
जाऊ, निघा निघा
चला, बायको खुश आहे, मेवणी रुसली. चला.
कोणाचा कोणाचा कार्यक्रम असला तर ह्याला बोलवतो मोबाईल घेऊन.
निघा निघा.
हा,
हा,
ए, हळदी कुंकू लावाय.
सगळ्या सणला हो,
हळदी कुंकू लावा. ए, चावी घ्या. गाडी गाडी आणतोय, चावी आण,
सगळ्या सणला बोलवतो आता.
मी त्यांना कुठं बोलली?
चावी आण, परे.
मी नुसतं या हळदी कुंकू लावत.
हा, लगेच लावा, हळदी.
बाहेर आण, बाहेर आहे, बाहेर आण.
ए तने, चावी आण, चावी. गाडी आणू दे,
ए ग,
चावी आण, गाडी आणू दे वर पाटेस ना. सुटलंय वार पाटसना, वार पावसा पाऊस.
तुझं काय ग? हा, औ योगिता का रडायला लागली?
बघा.
हा, योगिता का रडायला लागली?
आ
तुला काय झालं रडायला? कसं तुझ्यावर तोंड केलंय? माणसं जाताना तोंड करायचं असते, कळलं का?
तिकडे या घ्या की त्यात वा.
काय धरा
घ्या म्हणते तर त्यात तर आपल्या तर नाही एकात पण.
माणसं जाताना रडायचं नसतंय ग. तोंड कसं उजार करून
एक निघाली
खुशी
कसं
नांदायला.
खुशी.
रडायला नसतं माहित आहे, पण तिला सांगितलं होतं आजचा दिवस थांब,
मग त्यांना कळत नाही का दोघा दोघांना? एका दिवसानं काय ह्यांचं काय काय आता
तसं का तुला तिला थांबलं.
हो, एक
पाऊस यायला लागलाय,
अगं तसं करू नको.
असल्या वाऱ्या गावदानाचा बारा बारक्या गाडीवर जाऊ का?
हो,
खुशी खुशी बहन ना मेरी असं
जाऊ का?
जाऊ का?
करा.
खुशी खुशी जायचं, खुशी खुशीच्या वडा दिवसाला आले हम्म
बघा असं असतंय.
रडू नका, जाऊ द्या. उतर शिवाने,
पाऊस पण आला, पाऊस पण आला आता, पाऊस पण आला आता, आला पाऊस आला.
असतंय, होत असतंय, असं होतंय. त्याला काय नाही नादावत पावसा पाण्यातला माणूस आहे.
जाऊ दे, रडू नको. ए
रडू नको ग बाई.
तो रडायला लागली, तो
हळूच रड.
चांगलं चांगलं घालवायचं असतंय ग. खरं तर मी रडाय पाहिजे होतं, मी गप आहे आणि आज योगितानं माझ्या जागी घेतली.
हा, ती माहेरला आली.
रडायला लागली बघ की, तो पाण्याला डोळ्यात बघ की.
ए, तसं नाही, तसं नाही जमणार नाही.
दवी आता तिला लय अं, थांबा म्हणलं तर थांबत नाही ती, लय हाय ती.
चला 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 चला,
असू द्या, असू द्या हो, घ्या समजून हो, सगळेजण घ्या समजून.
ए,
बरं, रडायला लागली तो, रडायली बघ.
सांभाळून घ्या रणा. रडायला
लावा
तनी
का नवरा.
सगळी.
तनी रडायला लागली आता तर.
पाया पडून घ्या, पाया पडण्याचा कार्यक्रम घ्या.
का ग त्यांनी रडायला लागली?
चला, पाया पडण्याचा कार्यक्रम.
तो रडायली, खरंच रडायली का?
मला काय म्हणते ती, मला काय म्हणते ती, सारखी रडती,
गेलं लेकर.
त्यांनी का लागली मला
सारखी रडती, त्याच्यामुळे
म्हणून
बघायचे म्हणते.
मी रडणार नाही.
ती हसत जाते, हसत जाते आता.
तो खरंच रडायला लागली बघ की.
बाई रडू नको.
काय बोले तू तर बोलूच नको, जा तिकडं.
योगिता खरंच रडायली,
अरे
ग लकी.
ए, त्यांनी गावा लागली मला बघायचे म्हणते.
अगं माझ्या राणी,
योगिता खरंच रडायली का?
खरंच रडायला लागली.
हा,
खरंच रडायला लेकरून काय
दरवाजा लाव.
इकडे गेले, इकडं.
रडायला लागलं लेकरून काय.
गेली बाहेर.
कुठे गेले
रडायला लागली आणि काय
आली.
आली का?
रडायला लागली, रडायला लागली. चला,
काढा काढा काढा.
ए चला, ए पिशवी घ्या.
हे चला चला चला.
खरंच रडायली का?
एका माणसाच्या मागं लागली माणसं सगळे.
ए
वातावरण झालेलं आहे.
तुझं काय ग? हा काय तुझं मग
कुठं काय
ए पुरे
कसं गेली पेपर आली आणि मग रडायला काय झाले?
कुठं काय केले? कोण रडल कोण रडल?
हा येड्याने करायला तिथं चौघच. हो
नको. हा चला आता निघतो.
सगळे माणसं सांगते येड्यानं करून येड्यानं करायली.
येड्यावानी करू नको ग.
बघ की
परत येतो परत अजून.
नेक्स्ट टाइम नेक्स्ट टाइम.
बघ की बारक्या लेकरांनी नाटक करायला लागली. बघ की आहे का
बाद झालं त्यांना थांबा म्हणते, मुदाम करते ती दोघंच्या दोघं.
ए पुरे
नाही नाही मुद्दाम नाही आता, मुद्दाम नाही, मुद्दाम नसतंय.
मुदाम नाही काय नाही. चावी कुठे ठेवली या?
मी नाही ठेवले, मला नाही माहिती.
तुझं आहे.
ते दीदी पोरे उशीर होते पुन्हा पाऊस येईल.
हो खूप नाही लावली वाटते दीदी वाटते.
येतच नसते चावी, हा?
चला चला हा चला, बाय बाय करा, बाय बाय करा, बाय बाय करा.
आ, काय चला चला जावा की मग, तुम्हाला कोणी अडवलंय माहित तेव्हा.
चला निघतो आता, बास.
जावा, निघा निघा निघा.
चला या निघले चावी पोरे. ना ना येड्यान करू नको.
आले. चला
चपल्या कुठे गेले?
चपल्या बघा ठेवल्या का डब्यामध्ये?
बॅग कुठे? बॅग
मिरीची नाव नाही घेत कशी कुठे?
बॅग नाही ना काय तुला घ्यायसारखं?
पाय पोळायला
नाही काय
मग चालतं.
पाय पोळायला लागले.
नाही.
आता देऊ नका, आता देऊ नका.
आता अडकली.
ए नका रे, जाऊ दे एकदा चला पाऊस आलाय हा.
ए नको, चला चला आता झाला, चला आता.
जाऊ दे आता.
ए पाचशे द्या मामी, मामी पाचशे द्या इथं.
चला जातो आपण बाय करू.
जावा जावा, हा जावा, निघा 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 निघा.
चला उशीर करणार आहे.
लय उड्या मारत होता चावी भेटल्यावर.
ए आणू ती गाडी फास्ट.
लय हसत होतं, लय उड्या मारत होता.
चावी परत गेली बरं का. परत चावी काढू का?
अगं
कसं होईल नाही?
दोघीला उचलून टाकतो तिकडं.
हा हा हा, अजून एकदा, अजून एकदा, हा.
माझ्या टकल्यावर डायरेक्ट खाली उतरवली.
असं करत करत दहा वाजायची तू.
ए
हा मग काय
वाजू द्या.
नका जाऊ दे चला.
ताणून धरा, ताणून धरा,
हा ना मारे चालायला.
काय चालू आहे कोणाला ठाव आहे.
हाना मारी, चला हाना मारी.
तने तू आता लय मार खाल्ली आता.
ओ
बरं ए ए बरं जा- जाऊ द्या, लय झालं.
पण एका हम्म बघा हाय का आता मग चार चार माणसं जाटले, मी कसा एकटा का होणार?
हम्म.
आबाळ पण आलंय, त्यांना जायचंय गाडीवर.
हा लांब जायचंय, घाम आला मला हो ना.
जाऊ द्या, असू दे, जाऊ दे, जावा जावा.
Thank you
<laughs>
ओळ, thank you.
गाडी तर भेटली नवऱ्याला घाम आला.
बघा मी दिले, मला पार्टी द्यायची काय?
बर
हा
पाठी
गाडी दिली,
कायची
पाटी
पाठी दे तिला,
गाडी दिली.
ती तुझी बारकी
शनाची
पाठी दे, पाठी दे त्याला शानाची.
पाटी बारकी. बरं आनंदी जाता अरे गावात गेला तर.
पाटी नाही आमच्यात, पाटील आहे.
मोबाईल पाहिजे तरी कोणतरी मोबाईल कोणाचा आहे खाली?
इथं कोणी आणून ठेवलाय?
तोच हातात ना ठेवलाय चावी घ्यायसाठी.
अयो.
आता घेऊन आली.
बरं चला, ए
चला चला
बस चला
चला आबाळ करा चला चला
ए, चला चला.
कामात तरी पण.
ए, चला दार उघडा.
बस झालं.
चला, दार उघडा, दार उघडा, चला चला, बाय बाय.
चला दार इकडं उघडा आहे, चावी घेऊन या इकडं. असू दे आता, उघडा इकडं जरा उघडावं लागेल इकडं.
आई चावी दे.
हा आणली आणली.
उघडा की आता गाडी आता आणली नाही मोठी मोठी गाडी आता नाही.
हा हा
बस बस. खुशा ओके इकडे शिकवत तुला इकडे.
पदर पदर नीट कर की मागचा.
थांबा.
हा कसं नाच कसं चाल.
असं धरायचं
तेच चालायचं.
हा
मग असं असं पाय असं कर खाली कर. हा
हम्म.
चाल.
ती राहिली माग.
गाडी अडकू का काय करू ह्याच्यावर?
मध्ये मध्ये नको.
हा हाय की चांगली
एवढं चांगलं आहे तिकडे.
चांगले काय पिशवीला. हा
पिशवी नाही लागली.
मोडल ती पुढचं. ती मोडून कोणा काम लावशील मला?
मग काय मोडून घुसल.
घुसून घुसू नका.
होय बायको माग मी म्हणून येत.
बस तिकडं तोंड करून पाय सोडून तिकडे बस. हा
हाय चांगली.
हांडेलवर ना
का काकालाच बसती.
लहानपणी माहिती का? नाही, लहानपणी खांद्यावर घेतलंय माहिती ना? हा
आता घ्या की मग. सगळं केलंय बघा लहानपणी.
काय
धुतलं
हांगंदारी मुक्त.
हाण- हाणलंय तर लय.
हाणलंय लय हाणलं, सपाट दिले आपलं
बघा कोण तर हाणलं असेल का भाऊजीने मेहुणीला? तर आमच्या भाऊजीने मला लय हाणलंय लहानपणी, कारण
तेवढं तुम्ही आगावच असाल,
आता एवढ्या
हा पण तवा पण तवा मेवणीच
खोड्या करत असाल,
आता सख्या आत्याच पोरग आहे ना म्हणून हाणलंय, धू धू धुतलंय.
नव्हती तर. हा पण तवा मेवणी नव्हती
पण काय तर खोडच करत असाल की उगाच कशाला.
तेव्हा मेहुणी नव्हती, तेव्हा मेहुणी नव्हती.
नव्हती परत मेवणी झाली.
जाऊ दे यांना.
पण आत्याची पोरगी म्हणजे मेहुणीच झाली.
वा, लय गप्पा मारला, गप्पा मारा परत संध्याकाळी.
दिवस जाईल
मग काय
ओके
लाव
तो आहे का? नाचून दाखव.
हा भारी दिसते.
चला.
खरं सांग.
ए ए पण आत्याची पोरगी म्हणल्यावर ती पण आत्याचीच पोरगी होती, मग त्यांना का आणलं नाही?
होय होय
ती बायको होणार होती म्हणून
ती हा ती बायको
ते बोलत ना ते बोलत नाही सांग.
बोलत नव्हती.
अहो इथं काहीच नाही.
लग्न झाल्यावरच बोलले असं.
लग्नाच्या अगोदर लय काय काय जांभळं नेऊन दिली.
हा, तो कुठं त्यावेळेस
कुठं होते? ए, तिकडे हो खुशा.
कुठं होती?
बोलत नव्हते मला,
लाजत होत्या काय
हं, जावा जावा आता.
बोलत नव्हते.
ए, वा, हे घेतला
घेतलं घेतलं.
घेतलं वडणी कोडणी काय कुठणी कुठणी चड्डे
नाही लागत आता.
या मग आता या या या.
बनेल टावेल घेऊ का? येऊ का जाऊ? चला जाऊ,
हम्म, या या.
या मग.
चला बाय बाय.
बघ मंगळवारी बघ काय करून फोन करते.
हा
फोन कर मला. हो बाय बाय.
यायचं असलं तर ती लाल साडी त्या दिवशी घातली घेते उचलून.
बर बर.
मोबाईल कुठं आहे? मोबाईल.
हाय.
काय घेतलाय?
हम्म
चला
त्यांना घालायचं.
चला ओके बाय बाय
चला bye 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 bye
चला bye bye.
Bye bye.
Bye.
bye bye. हो.
दादा गेली ती.